आपण सर्वांना माहित आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर विविध विकास कामांना खऱ्या अर्थाने संधी मिळण्याचं काम सुरू झालं याची आपण सर्वांना कल्पना या सर्व कामांचा जर मी विचार केला तर कोकणामध्ये जवळजवळ जे एक्झॅक्टली मला दापोली म्हणून मला सांगता येणार नाही परंतु पूर्ण कोकणामध्ये जवळजवळ अठराशे ते दोन हजार करोड रुपयाचा जवळपास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ह्या सगळी कामं ही प्रगतीपथावरती आहेत फक्त या कामांचं प्रोविजन न करता होती। ने ने ती कार्यान्वित कशी होतील या दृष्टिकोनातून पण आम्ही जातीने लक्ष देतो प्रत्येक मतदारसंघामध्ये असणारा प्रत्येक विषय की जो गेली अनेक वर्ष प्रलंबित होते असे सर्व विषय हे प्राधान्याने घेण्यात आलेले आहेत आपल्यालाच माहीत असेल की इथे असणारा पूल असेल त्या त्याचं रिपेरिंग गेले अनेक वर्ष होत नव्हतं परंतु त्यालासुद्धा न्याय देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे त्यामुळे असे अनेक विषय जे आहेत की जे या संपूर्ण रत्नागिरी आणि रायगड या सगळ्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये आहेत या जिल्ह्यांमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे एडी बी असेल माध्यमातून माध्यमातूनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कामं याच भागांमध्ये घेण्यात आलेली आहेत त्या व्यतिरिक्त बजेटमध्ये सुद्धा म्हणजे मी मंत्री झाल्यानंतर म्हणजे जवळजवळ प्रत्येक कमीत कमी, कमी दोनशे आणि जास्तीत जास्त तीनशे कोटी जवळपास अशी कामं म्हणजे त्या त्या ठिकाणच्या असणारा जो कामाचा स्कोप आहे त्या स्कोपच्या अनुषंगाने सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून करण्यात आली तो आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांगीण विकास झाला पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये